सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी गौरी आवाहन पूजन विसर्जन याबद्दल दरवर्षी आपल्याला माहिती हवी असते, कारण दरवर्षी याचा वेळ हा ठराविक असतो आणि बदललेला असतो. मुख्यतः हे गौरी आवाहन पूजन आणि विसर्जन हे नक्षत्रावर आधारित असलेलं व्रत आहे. अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावरती पूजन आणि मूळ नक्षत्रावरती विसर्जन असं त्रिदिनात्मक हा व्रत प्रत्येकजण आपल्या इथे करत असतो. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त या गौरीचं आव्हान, पूजन आणि विसर्जन अशा त्रिदिनात्मक व्रताचं आचरण केलं जातं. विवाह घरी झाल्यानंतर नवदाम्पत्याला गौरी भेट दिली जाते. नवरदेवाला सासरवाडीकडून गौरी देण्याचं महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, परंपरा आहे आणि हे व्रत सुरू केलं जातं. प्रत्येक घरोघरी गौरीचं हे व्रत केलं जातं. म्हणून महाराष्ट्रामध्येच प्रत्येक घरी वेगवेगळ्या प्रकारे गौरीचं आवाहन करण्याची प्रथा आहे, गौरीची पूजा करण्याची प्रथा आहे आणि गौरीचं विसर्जन करण्याचीही प्रथा आहे. प्रत्येक घरी काही ना काहीतरी वेगळं आपल्याला नक्की पाहायला मिळतं, काहीतरी नवीन नियम ऐकायला मिळतात, काहीतरी नवीन ते आचरण करत आहेत असं आपल्याला दिसतं की त्यांच्या घरच्या रूढी परंपरा ह्या त्यांच्या घरी काहीतरी घडलेल्या घटना असतात, त्याच्याशी निगडीत हे सर्व नियम, रूढी, परंपरा तयार झालेल्या असतात आणि त्याप्रमाणेच सर्वांनी आपले आचरण करावे की ज्यामुळे गौरीचा आशीर्वाद, महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला अखंड राहील. यावर्षी हे गौरीच आव्हान, पूजन आणि विसर्जन तीन दिवसाचं संपूर्ण मुहूर्त आपल्याला लाभलेला आहे. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वीस मंगळवार, अकरा सप्टेंबर बुधवार, बारा सप्टेंबर गुरुवार असं तीन दिवस यावर्षी हे व्रत मंगळवार, बुधवार, गुरुवार आलेलं आहे. आपण मंगळवार, शुक्रवार हे देवीचे वार मानतो आणि मंगळवारी साक्षात गौरी महालक्ष्मीचं आव्हान येथे होत आहे.
हे आपल्यासाठी एक पर्वणी आहे, पुण्याचं कार्य आहे की मंगळवारी आपल्या घरी महालक्ष्मी येत आहे. मंगळवारी रात्री आठ वाजेपर्यंत गौरीचं आव्हान आपल्या परंपरेप्रमाणे आपण करायचं आहे. वाजत गाजत, पावलं घालत, रांगोळ्या घालत, जसं आपल्या घरी परंपरा आहे तसं सुपामध्ये, कोणी परातीमध्ये, कोणी कपड्यावरती आव्हान करतं. हे आपल्या घरच्या परंपरा पाहून आपण गौरीचं आव्हान मंगळवारी करायचं आहे. बुधवारी गौरी पूजन आहे. रात्री नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत ज्येष्ठा नक्षत्र आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस गौरी पूजनासाठी आपल्याला मिळालेला आहे. कधीकधी नक्षत्र बराच कमी काळ असतात, त्यामुळे आपली धावपळ होते, तारांबळ उडते, पूजा दुपारी करायची, संध्याकाळी करायची असं. पण आपल्या परंपरेनुसार सकाळची पूजा कधी करायची आहे, दुपारची कधी करायची आहे हे आपण ठरवायचं, किंवा सकाळची सायंकाळची पूजा कधी करायची हे आपण आपल्या वेळेनुसार व्यवस्थितरित्या बुधवारी गौरीचं पूजन करू शकता. कारण संपूर्ण दिवस ज्येष्ठा नक्षत्र आपल्याला मिळालेलं आहे आणि ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन करण्यास सांगितलेलं आहे. आपल्या पद्धतीप्रमाणे पूजन करावं. साधारण ढोबळमानाने अशी पद्धत आहे की प्रथम भगवंताचं स्मरण करून संकल्प करायचा आहे की ज्येष्ठा कनिष्ठा गौरी पूजन करतो असं. झाल्यानंतर प्रत्यक्ष दिसणाऱ्या ज्या देवता आपल्याला असतात, कर्मसाक्षी ज्यांना म्हणतो आपण, भूमी आहे, पाण्याचा घड तांबे आपण जो भरून घेतला असतो त्याला त्यामध्ये गंगादीप नद्यांचं आव्हान पूजन करायचं असतं, दिव्यांची पूजा करायची असते, शंख घंटी यांची पूजा. हे झाल्यानंतर गणपतीचं आव्हान करून गणेशाची पूजा करायची आहे. त्यानंतर ज्यांच्या इथे कलश मांडला जातो तिथे कलशाची पूजा करायची आहे. नंतर ज्येष्ठा कनिष्ठा देवीची पूजा, पूजेमध्ये देवीला आवाहन आवाहन दिल्यानंतर पाणी, पंचामृत पाणी असं देवीवर शिंपडायचं आहे. त्यानंतर वस्त्र, गंध, अक्षत, फूल, हळदी कुंकू, गुलाल, दुर्वा, आघाडा याप्रमाणे देवीला व्हायचं आहे. त्यानंतर सगळे उपचार, हार वगैरे किंवा दागदागिने काही जण घालतात, हे घालायचे आहेत.
देवीला गजरा, धूप, दीप, नैवेद्य, विडा, आरती अशा प्रकारे देवीची पूजा केली जाते. यावर्षी दुर्गाष्टमी आलेली आहे. सप्तमीला आवाहन आहे, अष्टमीला पूजन आहे. देवीच्या पूजेसाठी अष्टमी ही फार मोठी तिथी मानली जाते. दुर्गाष्टमी दर महिन्याला येत असते. या अष्टमीच्या मुहूर्तावर साक्षात महालक्ष्मीचं पूजन आपल्या घरी होणार आहे. हेही एक आपल्यासाठी पर्वणीच आहे. नवमीला आपल्या इथे विसर्जन होणार आहे देवीचं. नवमीच्या दिवशी हे मूळ नक्षत्र संपूर्ण दिवस आहे. रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत मूळ नक्षत्र असल्यामुळे गौरी विसर्जन करण्यासाठीही भरपूर वेळ आपल्याला मिळालेला आहे. दिवसभरामध्ये आपण ज्याप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी पूजन करता त्याप्रमाणे पूजन करून देवीला विसर्जन करता येईल आपणास. विसर्जनाच्या अक्षदा वाहून पुनरागमनायच असं म्हणायचं असतं आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे हा कार्यक्रम आपण किती वेळाही करू शकतो. गौरी विसर्जन झाल्यानंतर सुद्धा हे गौरी तशाच जागेवर ठेवून सुद्धा आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकतो. गौरी उतरवण्यासाठी मुहूर्ताची आवश्यकता नसते, फक्त विसर्जन करण्यासाठी जे अक्षदा वाहतो आपण त्याच्यासाठीचा मुहूर्त जो असतो तो पाहिला जातो. ते मूळ नक्षत्र कधीपर्यंत आहे, मूळ नक्षत्रामध्येच विसर्जन करण्यास सांगितलेलं आहे. प्रत्येक सण हा कुठल्या ना कुठल्या बाबीवर अवलंबून असतो. जसं हे ग-, गौरीचं व्रत नक्षत्रप्रधान आहे, तसे काही सण तिथीप्रधान असतात, काही वारानुसार केले जातात, काही विशिष्ट योगावर केले जातात. त्या त्याप्रमाणे ते ते सण आपल्याला करायचे असतात. तिथे इतर गोष्टींचा कुठेही संबंध नसतो. जसं हे गौरी व्रत तिथीशी निगडीत आहे, त्यामुळे तिथीशी निगडीत नाही आहे, नक्षत्राशी निगडीत आहे, वाराशी निगडीत नाही आहे. म्हणून इथे फक्त नक्षत्र प्रधान आहे, नक्षत्र पाहिलं जातं. बाकी तिथी, वार, योग कोणता आहे, करण कोणता आहे, बाकी काही दुसरे घबाड वगैरे काही आहे का, अशा कुठल्याही गोष्टी या पूजेसाठी पाहिल्या जात नाहीत. किंवा कोणत्याही पूजेमध्ये चौघडीचा विचार करू नये. गौरी पूजेमध्ये सुद्धा कोणत्याही चौघडीचा, चंचल आहे का, लाभ आहे का, शुभ आहे का, अशा कोणत्याही चौघडीचा विचार कोणत्याच पूजेमध्ये करू नये ही आपणास विनंती आहे. याबरोबर राहू काळाचा विचारही कोणीही करू नये. भगवंताच्या कोणत्याही पूजेसाठी मुहूर्त हे विशिष्ट काढलेलेच असतात, पण त्यामध्येही आपण राहुकाळ पाहणे किंवा चौघडी पाहणे हे अशा प्रकारचा एक नवीन पायंडा आजकाल पाहायला मिळतोय की रोज राहुकाळ कितीचा आहे पाहतात, ते दीड घंटा काही करायचं नाही असं नाही. म्हणजे कशासाठी आहे हे आधी महत्त्वाचं पाहून घ्या तुम्ही. कुठल्याही पूजेचा संबंध या चौघडीशी किंवा राहुकाळाशी नसतो हे आपण लक्षात राहू द्यावं. हे तीन दिवसाचं गौरी व्रत आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या परंपरा रूढी व्यवस्थित पाळून करायचं आहे. त्यामागे काही ना काही आपल्या घरच्या घटना घडलेल्या असतात, काही आख्यायिका असतात, काही कारणं असतात, जे केल्यामुळे आपणास काही नुकसान नाही, ह्या गोष्टी आवश्यक करायच्या असतात. म्हणून गौरी आपणास नक्कीच आशीर्वादच देणार आहे, याबद्दल काही शंका आपल्या मनामध्ये ठेवायची आवश्यकता नाही आहे. वृद्धी सूतक आल्यानंतर गौरी व्रत पुन्हा केलं जात नसतं, हे दुसऱ्या वर्षीच पुन्हा करायचं असतं. की यावेळेस आता गणपतीमध्ये ज्या गौरी येतात त्यावेळेस करणं झालं नाही तर दिवाळीला करणे, दसऱ्याला करणे, असं करणे शास्त्रसंमत नाही आहे, हे लक्षात असू द्यावं. कुठलाही सण आपण एकदा राहिला की ते पुन्हा येणार त्यावेळेसच करायचा असतो. जसं दसरा जर कोणाचा राहिला तर पुन्हा तुम्ही दसरा साजरा करता का? नाही. किंवा दिवाळी राहिली, पहिलं पाणी आंघोळ करण्याचं राहिलं आपलं, त्या दिवशी काही सूतक आहे, वृद्धी आहे, पण आपण ते केलं नाही तर पुन्हा कधी करतो का? नाही. याप्रमाणेच हे व्रतही वृद्धी सूतक आलं तर त्या तीन दिवसामध्ये नाही जमलं तर करायचं नाही आहे, पुढच्या वर्षी हे व्रत दरवर्षीप्रमाणे करायचं आहे. कोणाचं घरी निधन झालं आहे तर वर्षाच्या आतसुद्धा हे महालक्ष्मीचं व्रत करता येतं. असे अनेक प्रश्न आपले असतील, त्यांची उत्तरं आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागच्याही काही वर्षापासून हा व्रत आणि यासंबंधीचे काही प्रश्न आम्ही सोडवत असतो. सारखे सारखे तेच प्रश्न असतात, त्यामुळे इथे वेळेचा विचार करता आपण बाकीच्या प्रश्नांसाठी आपणास इथे खाली लिंक देईल, त्यामध्ये आपण नक्की आपले प्रश्न पाहावेत किंवा आम्हाला कमेंट्समध्ये आपले प्रश्न व्हॉट्सअपवरती आपण पाठवू शकता. त्याबद्दल आम्ही जागरूक राहू आणि आपल्या प्रश्नांची त्वरित उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. जगदंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.